श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे सोमवार आणि दिनांक आहे सतरा मार्च. तर आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थीचा उपवास हिंदू धर्मामध्ये खूप खास मानला जातो. हे व्रत भगवान गणेशाला समर्पित आहे. या दिवशी भगवान गणेशाची पूजा केली जाते आणि योग्य विधीसह उपवास केला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा आणि उपवास केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तर प्रत्येक महिन्याच्या चतुर्थी कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला विविध नावाने ओळखलं जातं. तर चैत्र महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. महत्त्वाच्या कामामध्ये प्रगती होते. मान्यतेनुसार गणपतीला ज्ञानाची देवता मानली जाते. त्यांची नियमित पूजा केल्याने तुमचे अभ्यासामध्ये लक्ष लागते. त्यासोबतच तुमच्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामे पूर्ण होतात. पहा, गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच सेवेसोबतच आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. संकष्टी चतुर्थीला कापूरसोबत ही एक वस्तू जर आपण घरामध्ये जाळली तर आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होते. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाते. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः किंवा ओम भालचंद्र दे चंद्राय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. जर तुम्ही खूप कष्ट करत आहात, मेहनत करत आहात आणि तुमच्या घरामध्ये कोणतीही प्रकारची बरकत येत नाही आहे, म्हणजे तुमचे जे कष्ट आहे, मेहनत आहे त्याला नशिबाची साथ मिळत नाही आहे किंवा तुमचा कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नाही किंवा त्याबद्दल त्याचा जो मोबदला आहे तर तो तुम्हाला जसा पाहिजे तसा मिळत नसेल तर तुम्हाला हा प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. आपल्या घरातील दोष अडचणी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या एखादा शत्रू असेल किंवा आपल्या घराला नजरबाधा लागलेली असेल, वास्तुदोष, पितृदोष यासारखे दोष घराला लागलेले असतील तर घरामध्ये सतत भांडण तंडा होत राहतो, घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो आणि आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबली जाते. आपल्या घरातील मुलांना येडेवाकडे वळण लागले जाते आणि मुलांची खूप चिडचिडेपणा करायला सुरुवात करतात किंवा खूप हट्टीपणा करतात आणि मुलांची प्रगती देखील थांबली जाते. आणि पहा, ह्या समस्या, अडचणी, दोष जे काय आहे तर ते दूर होण्यासाठी आणि आपली प्रगती होण्यासाठी, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होण्यासाठी आपल्याला अशा काही विशिष्ट तिथी ज्या असतात तर त्यांना विशिष्ट असे उपाय हे करावे लागतात, जेणेकरून आपल्या नशिबा क कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळते. म्हणजे कसं पहा, आपण एखादा इंटरव्ह्यू गे इंटरव्ह्यूला गेलो आणि तिथे जर आपलं लक असेल तरच त्या इंटरव्ह्यूचा फायदा आपल्याला होतो, म्हणजे ते जॉब आपल्याला मिळतो. जर आपलं लक नसेल काम करत तर आपल्याला तो जॉब थोड्यावरून जातो. असं अशा बऱ्याच वेळा गोष्टी घडल्या जातात. त्यामुळे पहा, अशा काही वेळेस नाही का आपण काही प्रभावी उपाय केले तर आपल्याला त्याचे फळ हे नक्की मिळते. तर पहा, आपल्याला उपाय काय करायचा आहे, तर हा जो उपाय सांगत आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत करता येणार आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सहा ते नऊ या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे ना तर ती घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये येत असतात आणि त्यामुळे ह्या वेळेस जर आपण हा उपाय केला तर याचे लवकर फळ आपल्याला प्राप्त होते. जर आपल्याला या वेळेमध्ये वेळ नाही भेटला तर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून हा उपाय करू शकता. तर उपायासाठी आपल्याला लागणार आहे, पहा, आपल्याला कापूर तर लागणारच आहे. कापूर हा खूप सकारात्मक लहरी निर्माण करतो. कापरामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते. एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे किंवा मातीचं भांडं असेल ते घेतलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो साधा कापूर असेल तो घेतला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला एक सर्वात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे नारळाचं खोबरं. तर ते खोबरं जे आहे तर सुकं खोबरं जे असतं त्याची वाटी किंवा छोटासा तुकडा जरी तुम्ही घेतला तरी चालेल, कारण ते आपल्याला डस्टबिनमध्ये फेकूनच द्यायचं असतं. आता पहा, तुम्हाला हा उपाय आहे ना तर तो संध्याकाळी करायचा आहे. मग देवघरासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तिथे तुम्हाला बसताना अगोदर आसन टाकायचं आहे, देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्या प्लेट जी प्लेट घेतलेली आहे त्या प्लेटमध्ये हा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा, त्यावरती ह्या पाच भीमसेनी कापराच्या वड्या किंवा ज्या कापराच्या वड्या असतील त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. तर पहा, तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. तर पहा, हे जे खोबरं आहे तर ते जेव्हा शांत होईल, ते अग्नी जेव्हा शांत होईल तेव्हा तुम्हाला ते प्लेटमधलं जे खोबरं आहे तर ते उचलायचं आहे आणि डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. हे खोबरं जाळलेलं आपल्याला परत घरामध्ये यूज करता येणार नाही, कारण त्यामध्ये सर्व नकारात्मकताही साठलेली असते आणि ते खोबरं परत कुणी खाणार देखील नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि ते खोबरं तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता, एखाद्या झाडाखाली नेऊन टाकून देऊ शकता. तर पहा, अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आज संध्याकाळी सर्व घरातल्यांनी करायचा आहे, म्हणजे सर्व जणांनी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा उपाय आज झालाच पाहिजे, कारण हा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये ज्या अडीअडचणी आहेत त्या कायमच्या संपून जातील. आपल्या जीवनामध्ये जे दुःख आहे ते नष्ट होऊन जाईल आणि आपले घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. आपल्या इच्छा, मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होतील. तर इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.